हॅलो गाईज, Pradnya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवते आहे रव्याचे मोदक. हे मोदक खाण्यासाठी खूप छान टेस्टी लागतात, अगदी पटकन होते रेसिपी आणि मऊ लुसलुशीत होतात, अगदी कापसासारखे. जे तांदळाचे मोदक होतात ना त्याच प्रकारे हेही मोदक होतात, खूप चविष्ट होतात, खूप छान लागतात. हे बघा, खूप मस्त होतात. हे बघा, मी एक मीडियम आकाराचा नारळ घेतलेला आहे, तो मी फोडून घेते. पहिलं पाणी पिऊन घ्यायचं त्याच्यामधलं. नारळ फुटलेलं आहे. मी आता खोबरं काढून घेते. अशा प्रकारे मला जमेल तसं मी खोबरं काढून घेते. हे मी खोबरं पूर्ण काढलेलं आहे, बारीक बारीक काप केलेलं आहेत उभे. आता 1 प्लसवरतीच ह्याला फिरवायचं आहे, म्हणजे जास्त बारीक होत नाही. हे बघा, मी बारीक करून घेतलेलं आहे, जास्त बारीक नाही राहिलेलं, जास्त मोठं नाही झालेलं, मीडियम खोल्यासारखं खूप छान झालेलं आहे. पटकन होतं हे असं. हे बघा, मी गूळ घेतलेला आहे. आता गूळ कट करून घेते असा, अशा पद्धतीनं गूळ कट करून घ्यायचा. काळावाला जो गूळ असतो ना तोच वापरायचा, मला नाही भेटला मग मी हा आणलेला आहे. हे बघा, एक वाटी खोबरं आहे, त्यासाठी अर्धा वाटीच गूळ वापरायचा आहे. मी असं दाबून भरलेली आहे वाटी ही खोबऱ्याची. तर मी आता एक पातेल ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप ॲड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता खोबरं टाकते खवलेलं. आता छानपैकी हे खोबरं असं भाज जरा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जे असतं थोडंसं ओलसरपणा असतो तो जरा किंचित कमी होईपर्यंत आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. एकदम बारीक गॅसवरती ठेवायचं आहे. बारीक गॅसवरती ही प्रोसिजर आपल्याला करून घ्यायची आहे. तर ते खाली चिटकू शकतं, लागू शकतं. अशा प्रकारे थोडा वेळ हे असंच परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ओलसरपणा पूर्णपणे ह्याच्यातला कमी झालेला आहे. छान खोबरं असं म्हणजे सुकं झालेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ ॲड करते. गूळ आणि खोबरं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं पण लगेच पाणी सुटायला सुरुवात होते. छानपैकी हलवून घ्यायचं आहे परत एकदा अशा पद्धतीने. बघा, मिक्स करायचं आहे, बारीक गॅसवरतीच करायचं आहे, नंतर खाली लागू शकतं. अशा प्रकारे छानपैकी सारण होते तयार.
खूप छान मस्तपैकी रव्याचे मोदक होतात, खूप टेस्टीही लागतात. आता मी ह्याच्यामध्ये काजूचे काप टाकलेले आहेत बारीक करून. आपलं सारण तयार झालेलं आहे छानपैकी. सारणामध्ये मीठ नाही ॲड करायचं आहे, मीठ टाकायचं नाही. मी वेलची टाकते बारीक करून, ही बारीक केलेली वेलची आहे. ठीक आहे, परत एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि आपलं सारण रेडी झालेलं आहे. मस्तपैकी सारण रेडी झालेलं आहे. असंच खायला खूप छान लागतं. मस्तपैकी सारण झाले. आता उकड काढून घ्यायचे. सारण रेडी आहे, आता उकड काढून घेऊया.
मी हीच एक वाटी
मी मिक्सरवरती रवा आहे, जो एक वाटी रवा घेतलेला आहे, मी मोठी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर मी मिक्सरला जरा बारीक करून घेतला आहे रवा तो.
थोडंसं आपलं तूप टाकायचं आहे मध्ये.
तर मी त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला, त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पॅनमध्ये पाणी ओतून घेतलं आहे. पाणी थोडं गरम झालं की मीठ ॲड केलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की थोडं तूप पण टाकून घ्यायचं आहे, आपली उकड छान होते. थोडंसं तूप टाकून घेतलं आहे, पाण्याला छान आता उकळी येत आहे. आता छानपैकी पाण्याला उकळी आली की आपण जो रवा बारीक केलेला आहे तो रवा ॲड करायचा आहे. बघा छानपैकी पाण्याला उकळी आली मस्तपैकी. एकदम मिक्स करून घेऊया, म्हणजे तूप जे आहे ते संपूर्ण पाण्यामध्ये सगळीकडे पसरून जाईल. हे बघा अशा पद्धतीने छान उकळी आली. आता मी रवा ॲड करते. बारीक जो रवा केला आहे मिक्सरला तो ॲड करायचा आहे. आणि प्रमाण हेच ठेवायचं आहे. एक वाटी रवा असेल तर एक वाटीच पाणी टाकायचं आहे त्याच वाटीने. गाठी होऊन द्यायच्या नाहीत, गाठी शक्यतो होतच नाहीत. हे बारीक गॅसवरतीच करायचं आहे. मी आता गॅस बंद केला. पूर्ण हे मिक्स करून घेऊया छानपैकी.
असं मस्तपैकी हे मौसूद तयार होते आपली उकड.
पूर्ण मिक्स केलं आहे रवा मी.
मस्त बघा किती मौसूद झालेले आहे उकड.
अशा पद्धतीने आता गरम गरम आहे तोपर्यंत असं गाठी जरा फोडून घ्यायच्या आणि मळून घ्यायचं आहे.
छानपैकी आपण मळून घेऊया.
मी एका ताटामध्ये काढले. उकड मस्तपैकी आपली झालेले आहे. सो आता एका ताटामध्ये काढले. आता छानपैकी गरम गरमच मळून घेते. जास्त गरम नाही वाटत, गरम गरम आपल्याला अशी मळून घ्यायची. अशी उकड छान आपल्याला वाटते की जरा चिकट वगैरे चिकटत हाताला चिकटलं तर तुपाचा हात थोडासा लावायचा. अशा प्रकारे छानपैकी मळून घ्यायचे आहे. छानपैकी मळून घेतलं की मोदक पण छान होतात, कळ्या छान पडतात. माझं मळून झालेलं आहे पीठ, छानपैकी उकड झालेले आहे, तयार पीठ मळून तयार झाले आहे आपल्या मोदकाचं, सुंदर झालेलं आहे. चला आता आपण मोदक बनवायला घेऊया. अशा प्रकारे आता मोदक बनवायला घेऊया. हे बघा सारण आपलं, सारण पण छान झालेलं आहे. चला आता मोदक बनवायला घेऊया. अशा प्रकारे एक छोटासा अगदी छोटासा हे घ्यायचा आहे गोळा, त्याची पारी करून घ्यायची आहे. कसं आपण पुरणपोळी जेव्हा बनवतो त्यावेळी जेव्हा आपण ती पारी करून घेतो ना, जो हुंडा पुरण भरण्यासाठी, त्या प्रकारे आपल्याला हुंडा करून घ्यायचा आहे, म्हणजे एक पारी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे छानपैकी पातळ करून घ्यायचे आहे, जास्त जाड नाही करायचं आपल्याला. अशा प्रकारे छान पारी बनवली. आता बघा अशी माझी पारी बनवून झालेली आहे. आता आपण कळ्या पाडून घेऊया. छान असे चिमटे द्यायचे, आतमध्ये एक बोट ठेवायचं आणि बाहेर एक, असे सोपं आहे, अवघड नाही. हे चिमटे घ्यायचे, हे बघा असे चिमटे द्यायचे त्याला. अशा प्रकारे आतमध्ये एक बोट ठेवायचं आणि बाहेर दोन बोटच ठेवून अशी पारी बनवून घेतलेली आहे आणि त्याला छानपैकी कळ्या पाडलेल्या आहेत. मस्त कळ्या होतात. आता सारण भरायचं आहे त्याच्यामध्ये. अशा प्रकारे सारण एक चमचा भरून घ्यायचा आणि परत हे कडा बंद करायच्या आहेत. हळूहळू हळू बंद करायच्या. अशा प्रकारे हळूहळू हे बंद करून घ्यायचं आहे. असं फिरवत फिरवत घ्यायचं म्हणजे बंद होतं आहे. अशा प्रकारे बंद झाले. खूप छान होतात.
एकदा केलं की एकदा आपल्याला समजलं ना पटकन होतं, मग कळ्या पण छान पडतात. म्हणजे ज्या प्रकारे तांदळाच्या कळ्या पडतात मोदक, तांदळाचे जे मोदक आपण बनवतो त्याच्या ज्या कळ्या पडतात तशा ह्या पडत नाहीत, कारण हे रव्याचे असतात, खायला खूप छान लागतात. अशा प्रकारे मोदक तयार झालेले आहेत. दुसरा आपण बनवून दाखवते. असे कळ्या पाडून घ्यायचे आहेत. खूप सुंदर दिसतं आणि सोपं आहे, लगेच होऊन जातं. हे बघा अशा पद्धतीने त्याच्यामध्ये परत एक स्पून आपण सारण भरून घेऊया. हे बघा आता परत ते बंद करून घ्यायचं आहे. म्हणजे मगाशी केलं त्या प्रकारे असं फिरवत फिरवत न्यायचं आणि बंद करून घ्यायचं अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे बंद झालं आणि आपला मोदक तयार झाला. खूप छान कळ्या पडलेल्या आहेत, सुरेख दिसतात. असं मोदक तयार झाला छान.
हे बघ छानपैकी आपले मोदक तयार झालेले आहे.
मी सगळे मोदक बनवून घेतलेत. आता हे मी आता छोटा पण बनवला आहे, एक करंजी बनवली आहे.
छोटे छोटे
छानपैकी दिसत आहेत, कळ्या पण खूप छान आलेल्या आहेत मस्तपैकी. चला मी आता गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, एक ग्लास पाणी टाकून आता ही चाळण नेऊन त्याच्यावरती ठेवणार उकड काढण्यासाठी. तर चाळण मी उकळण्यासाठी ठेवल्यात हे मोदक. याच्यावर आता ताट झाकते आणि एक 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायचं बारीक गॅसवरती. पाण्याला उकळी आली 15 मिनटं ठेवून द्यायचं. बघा उकळी आली छानपैकी, मोदक मस्त झालेला आहे. शिजलेलं कसं कळते तर असं हात लावून बघायचं मोदकांना, जर हाताला लागलं नाही ते पीठ तर समजायचं आपले मोदक रेडी आहेत. हे बघा हाताला पीठ लागतच नाही आहे, म्हणजे मोदक झाले.
मोरया. अशा प्रकारे आपले मोदक तयार
15 मिनटं झालेत. तर थोडंसं थंड झाल्यावर हे काढून घेते. हे बघा थंड झालेलं आहे. मी खाली उतरले आहे चाळण. हे बघा छानपैकी मोदक शिजलेले आहेत, खूप छान लागतात, दिसायला पण खूप मस्त दिसत आहेत आणि टेस्ट अप्रतिम लागते.
झाले. छानपैकी मोदक झाले आहे.
छान रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आपण तूप सोडूया.
हे बघा मी एक मोदक फोडून दाखवते. हे बघा तोडलेला आहे, खूप छान सारण त्याच्यामध्ये दिसत आहे.
माझा पाय दाखवतेस करून.
त्याच्यावरती अशी तुपाची धार टाकायची थोडीशी.
असं तूप टाकायचं आणि खायचं, खूप सुरेख लागते. तूप असेल तर टाका, खूप सुंदरच लागतं. झालं, सगळीकडे मी थोडं थोडं तूप टाकून घेते. अशा प्रकारे सगळीकडे तूप टाकते. आपले मोदक तयार आहेत. चला तर मग.